Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा चविष्ट आणि एकदम झणझणीत आणि छान असा ताजं वाटण बनवून एकदम छान असा वाटाणा भात कसा करायचा ते पाहणार आहे. कमी साहित्यात एकदम चविष्ट असा हा भात बनतो. बघा, तुम्हाला बघून कळत असेल किती छान असा मस्त वाटाणा भात झालेला आहे. कमी साहित्यात एकदम मस्त चविष्ट असा वाटाणा भात तयार होतो. बघा, एकदम मस्त झालेला आहे, खमंग आणि एकदम छान होतो. बघा, झणझणीत आणि मस्त तयार होतो. ताजं वाटण बनवून आपण हा वाटाणा भात बनवलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने, कमी साहित्यात तसाच एकदम चविष्ट असा भात तयार होतो. नक्की तुम्ही या पद्धतीने वाटाणा भात नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण वाटाणा भात बनवणार आहे. सर्वप्रथम आपण इथे मी या वाटीने दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ. आता हे भिजत ठेवणार आहे दहा मिनटं. आता इथे आपण याच्यामध्ये पाणी घालून हे दहा मिनटं भिजत ठेवायचे आहे. इथे बघू शकताय पाणी घातलेलं आहे. आता हे दहा मिनटं भिजत आहेत तर आपण ताजं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी बघ चमचा जिरे घेतलेले आहेत, एक दालचिनी घेतलेले आहे आणि दोन लवंग घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही. सात ते आठ इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दोन हिर हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता वाटण बनवून घेणार आहे. सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. आणि इथे बघू या पद्धतीने सगळं मी साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरवी मिरची तोडून घालणार आहे, तुकडे करून घालायचे. आणि अशी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, कोथिंबीर पण घालायची, छान चव लागते. आणि थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण करून घेणार आहे, म्हणजे मसाले छान वाटले जातात. थोडंसं पाणी घालून वाटण करून घेतलं घ्यायचं आहे. इथे बघा वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भात बनवूया. आता इथे बघा भात बनवणार आहे कुकरमध्ये. त्यासाठी इथे एक पळी मी छोटी तेल घालते कुकरमध्ये. तेल गरम झाले की दो त्याच्यामध्ये दोन तमालपत्र असे मी तोडून घेतलेले आहेत, ते घालून घेतलेले आहेत. तमालपत्र पाच ते दहा सेकंद परतून घ्यायचे आणि त्यामध्ये एक मोठा कांदा उभा पातळ चिरून असा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला असा घालायचा सुटसुटीत करून थोडासा, म्हणजे पटकन तो परतला जातो. कांदा आपण छान असा हलक्याशा सोनेरी रंगावर परतून घेणार आहे या पद्धतीने. बघू शकताय कांदा मी ह्या पद्धतीने छान असा हलक्याशा गोल्डन कलर सोनेरी रंगावर मी परतून घेणार आहे. इथे बघू शकताय कांदा आपला चांगला मी सतत हलवत छान असा परतून घेतलेला आहे, बघू शकताय. आता त्यामध्ये एक मोठा टोमॅटो असा एक बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता टोमॅटो पण छान असा परतलेला आहे, बघू शकताय. आता त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे, जे आपण ते वाटण घालून घ्यायचं, हिरवं वाटण.
वाटण सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय वाटण घातलेलं आहे आणि वाटण आपल्याला मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आले लसूण कच्चं वापरलेलं आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मिक्स करून वाटण परतून घेते. इथे वाटण आपलं चांगलं परतलेलं आहे, बघू शकताय छान असं. आता त्यामध्ये आपण सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. आता वाटणामध्ये पण आपण खडे मसाले थोडेसे घातले होते बघा. इथे बघा अर्धा चमचा हळद घातलेले आहे, अर्धा छोटा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. इथे मी अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालते आणि इथे मी एक छोटा चमचा धनेपूड घेतलेले आहे. हे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित असे एक मिनटं परतून घ्यायचे. आणि त्यामध्ये एक वाटी मी वाटाणा घेतलेला आहे, इथे बघू शकताय. ह्या वाटाणा घालून आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं बघू शकताय. वाटाणा मिक्स करून एक मिनटं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये जे भिजवलेले तांदूळ आहेत ते पाणी निथळून आपल्याला घालून घ्यायचे. तांदूळ आपले छान भिजलेले आहेत. आता पाणी निथळून तांदूळ आपल्याला घालायचा आहे यामध्ये आणि आपण हा तांदूळ मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय तांदूळ मी मसाल्यांमध्ये एक मिनटं असं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, नाहीतर तांदूळ भिजलेला आहे तुटू शकतात, त्यामुळे हलक्या हाताने व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ मिक्स केलेला आहे, तर यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं गरम पाणी घालून मी घातलेलं आहे. इथे मी गरम पाणी आता आपण दोन वाटी तांदूळ घेतले होते त्यासाठी चार वाटी गरम पाणी घातलेलं आहे. सगळं चार वाटी इथे पूर्ण सगळं मी पाणी घातलेलं आहे. गरम पाणी, पाणी गरमच वापरा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता याला उकळी छान आलेली आहे. मिक्स करायचं आणि ते गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. आपल्याला झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तिथे झाकण लावलेलं आहे, मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घेणार आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅ कुकर आपला थंड झालेला आहे. झाकण काढून बघूया. भात आपला एकदम छान असा शिजलेला आहे, बघू शकताय. मिक्स करून घेऊया, तळापासून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे भात आपला बघू शकताय मस्त एकदम सुटसुटीत छान असा शिजलेला आहे, मस्त असा. सगळ्यात शेवटी याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. बघू शकताय मस्त छान असा आपला भात तयार झालेला आहे. मस्त वाटाणा भात झणझणीत एकदम छान असा कमी साहित्यात चविष्ट भात तयार होतो. बघू शकता एकदम मस्त झालेला आहे बघा, एकदम छान असा सुगंध येतोय बघा, छान असा तयार झालेला आहे चविष्ट. मी सर्व करते बघा, एकदम मस्त सुटसुटीत छान असा तयार होतो. कमी साहित्यात पण तेवढाच चविष्ट भात तयार होतो बघा. नक्की या पद्धतीने तुम्ही वाटाणा भात करून बघा.
इथे बघा भात सर्व केलेला, त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. मस्त असा आपला वाटाणा भात तयार झालेला आहे. एकदम चविष्ट आणि एकदम छान भात तयार होतो बघा कमी साहित्यात. नक्की या पद्धतीने ताजा वाटण बनवून तुम्ही वाटाणा भात करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही भात बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.